नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 जुलै पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी राहणार की मग मंदी, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 15 जुलै पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी राहणार की मग मंदी, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 जुलै पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी राहणार की मग मंदी, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा सोयाबीनच्या भावावरती आता 15 जुलै पर्यंत काय परिणाम होणार आणि यामुळे अखेर 15 जुलै पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी राहणार की मग बंदी, या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा $11.58 प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. आपल्याला भावाची सरासरी ही $11.50 प्रतिबुशेलच्या आसपास या ठिकाणी दिसत आहे आणि जी भाव पातळी आहे ही 15 जुलैपर्यंत आता जास्त सुधारेल याची सुद्धा शक्यता दिसत नाही. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 15 जुलैपर्यंत जास्त सुधारणा होण्याची शक्यता दिसत नाही.
शिवाय सरकार या ठिकाणी खाद्यतेलाची आयात सुद्धा वाढवण्याची शक्यता आहे. यामुळं आपल्याला सोयाबीनच्या भावात जास्त सुधारणा 15 जुलैपर्यंत दिसली नाही आणि भाव पातळी 4100 ते 4500च्या दरम्यान राहिली व भावामध्ये 50-100ची तेजी अथवा मंदी दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीन विक्री कशा पद्धतीनं करायची तर लक्षात घ्या, 15 जुलैपर्यंत सोयाबीनच्या भावात काही जास्त सुधारणा या ठिकाणी दिसणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण एकच काम करायचं की सोयाबीनच्या भावात इथून 50-100ची सुधारणा दिसली की तिथं सोयाबीनची विक्री करून टाकायची, ज्यामुळे आपल्याला फायदा होईल. कारण कसं आहे, सोयाबीनच्या भावात भविष्यात काय प्रचंड तेजी येणार नाही, म्हणून टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विकलं तर फायदा होईल, कारण आपल्याकडे आता थोडंफार सोयाबीन शिल्लक असणार आहे. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.